नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तांदुळाचे पापड तर सर्वांनाच माहीत आहेत, पण आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने हे तांदुळाचे पापड तयार करणार आहोत. आणि या तांदुळाच्या पापडासाठी आपण अजिबातही तेलाचा वापर करणार नाही आहोत. अगदी 2 मिनिटांमध्ये 7 पापड आपण तयार करणार आहोत किंवा त्यापेक्षा जास्तही पापड तुम्ही तयार करून घेऊ शकता. अगदी वाटीभर आपण तांदूळ घेणार आहोत, त्या तांदूळाच्या पापडासाठी आपल्याला अर्ध्या तासाचा वेळ लागणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वाटीभर एवढे तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 तासासाठी तांदूळ भिजत घातलेले होते. तर आता आपण यामधलं पाणी काढून घेऊया आणि स्वच्छ एका पाण्याने परत एकदा हे धुवून घेणार आहोत. तर बघा आता तांदूळ छान भिजले गेलेले आहेत. तुम्ही अर्धा तास जरी भिजवले तरीही पुरेसे होतील. आता मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पूर्ण यातलं पाणी काढून निथळून हे तांदूळ मी यामध्ये टाकत आहे. आता पूर्णच तांदूळ यामध्ये टाकून घेते. तर बघा यामध्ये मी सर्व तांदूळ टाकून घेतलेले आहेत. आता पाणी न टाकता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये अजिबातही पाणी आपल्याला टाकायचं नाही. पाणी जर टाकलं तर तांदूळ व्यवस्थित बारीक होत नाहीत. बघा इथे पाणी न टाकता मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. तर हे अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर पाण्याचं प्रमाणही खूप महत्त्वाचं आहे. 1 कप पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं बघा अगदी थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. आता हे राहिलेलं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. आता परत एकदा मिक्सर फिरवून घेते आणि तांदूळ बारीक करून घेते मी. तर बघा आता इथे मिश्रण जे आहे आपलं ते तयार झालेलं आहे. तर आता मिश्रण छान बारीक असं आपल्याला करायचं आहे. एकदा तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा अशा पद्धतीने हातावर घेऊन दाखवते. बघा छान यामध्ये अजिबातही तांदळाचे कण राहायला नको. जितकं छान बारीक असं मिश्रण आपलं तयार होईल तितकेच छान पापड तयार होतात. आता मिश्रण हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, पण त्याआधी हे मिश्रण आपण मोजून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये पाण्याचा एक परफेक्ट असा अंदाज येतो. तर बघा 1 कप हे मी मिश्रण आधी टाकून घेतलेलं आहे आणि या कपाचं सर्व मिश्रण मी काढून घेणार आहे. तर बघा या कपाला राहिलेलं सगळंच आता आपल्याला काढायचं आहे. तर अशा पद्धतीने मोजून जर घेतलं तर पाण्याचा अंदाज हा आपला अजिबातही चुकत नाही. आता कपाचं पूर्ण मी काढून घेतलेलं आहे आणि राहिलेलं परत एकदा मिश्रण यामध्ये टाकून घेत आहे. तर आता हे 1.25 कप एवढं माझं मिश्रण भरलेलं आहे. 1.5 कपाला फक्त थोडं कमी राहिलेलं आहे हे. तर आता आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर याच सेम कपाने जो दुसरा पाण्याचा भरलेला कप आहे, सारखेच आहेत दोन्हीही कप. तुम्ही वाटीने सुद्धा मिश्रण हे मोजून घेऊ शकता. तर आता इथे बघा जे पाणी आहे ते पाणी टाकून घेऊया. सुरुवातीला यातलं थोडं पाणी आपण टाकलेलं होतं आणि आता परत एकदा पाणी टाकते. तर बघा इथे अर्धा कप मी आतापर्यंत पाणी वापरलेलं आहे. तर आता हे आपण एकदा छान पूर्ण असं मिक्स करून घेणार आहोत. इथे पाण्याचा प्रमाणाचा जो आपला अंदाज आहे तो फक्त परफेक्ट असायला हवा, अजिबातही एकही पापड तुटत नाही. तर बघा छान एकदा मी मिक्स करून घेतलेला आहे.
तर आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं सुरुवातीला बारीक करताना, जेव्हा तांदूळ बारीक केले होते तेव्हा, आणि जे मिश्रण आपण मोजून घेतलेलं होतं तेव्हा पाणी टाकलेलं आहे. तर बघा टोटल आपल्याला आतापर्यंत अर्धा कप एवढं पाणी लागलेलं आहे. एवढं हे जे राहिलेलं पाणी आहे हे आता आपण वापरणार नाही आहोत. आता यामध्ये काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे साहित्यामध्ये बघा मी हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत 2 आणि थोडी कोथिंबीर मिक्सरमध्ये पाणी न टाकता बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे अर्धा चमचा पोहे खाण्याचे एवढा पापडखार घेतलेला आहे आणि पोहे खाण्याचे 4 चमचे भरून एवढे तीळ घेतलेले आहेत. तर तिळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता आणि पोहे खाण्याचे चमचाभर एवढंच मी मीठ घेतलेलं आहे. तर मिठाचाही अंदाज तुम्ही इथे चवीप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता. तर आता छान पूर्ण एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. पण आता यामध्ये आपण अजिबातही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर बघा छान असं एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर आणि जी आपण हिरवी मिरची टाकली त्यामुळे पापडाला रंगही छान येतो आणि चवही खूप छान लागते. तर बघा अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी याची झालेली आहे. तर हे मिश्रण आपण आता बाजूला घेऊन घेऊया आणि असा एक कॉटनचा कापड मी घेतलेला आहे. आता हा कॉटनचा कापड आपल्याला एका भांड्याला अशा पद्धतीने बांधायचा आहे. बघा असा मी बांधून घेतलेला आहे आणि या भांड्यामध्ये 2 प्याले एवढं पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आता हा कॉटनचा कापड आपण ओला करून आपल्याला बांधायचा आहे याला. तर आता इथे बघा सुरुवातीला हा माझा ओला करायचा राहिलेला होता, तर आता मी ओला करून घेतलेला आहे कापड. तर बघा असा हाताला वाफ लागायला हवी, म्हणजे खालून गरम अशी वाफ हाताला लागली तेव्हाच आपल्याला पापड टाकायचे आहे. म्हणजे खालच्या पाण्याला उकळी आली भांड्यातल्या तेव्हा पापड कापडावर अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. बघा छान पातळ असे पापड मी पसरवून घेतलेले आहेत. आता जेवढं मोठं तुमचं भांडं असेल तेवढे पापड तुम्ही यावर तयार करू शकता. आता हे भांडं मी त्यासाठीच मोठं घेतलेलं आहे. बघा इथे आपण एका वेळी 7 पापड तयार करणार आहोत, म्हणजे गॅसची सुद्धा एक बचत होईल आणि आपल्या वेळेची सुद्धा बचत होईल. तर बघा इथे आपण हे पापड तयार करून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला सगळेच पापड म्हणजे यावर तयार करणं दाखवलेले आहेत. तर इथे आपण पाचवाही पापड तयार केलेला आहे आणि राहिलेले 2 पापड ते सुद्धा तयार करून घेणार आहोत. अगदी आपण झाकण ठेवून यावर 2 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. फक्त पापड आपल्याला तेव्हाच कापडावर टाकायचा आहे जेव्हा भांड्यातल्या पाण्याला छान उकळी येईल तेव्हाच, म्हणजे त्या पापडांना लगेच वाफ लागायला पाहिजे. तर बघा हा पापडसुद्धा आपला तयार करून झालेला आहे आणि कापड छान असं फिट बांधायचं आहे आपल्याला या भांड्याला. आणि आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि 2 मिनिटासाठी पापड आपले वाफवून घेणार आहोत.
आणि 2 मिनिटांनंतर तुम्हाला मग मी दाखवते. तर बघा इथे 2 मिनिट झालेले आहेत आणि पाण्याला छान खळाखळा अशी उकळी येत आहे. आता गॅसची स्पीड इथे मी कमी केलेली आहे. जर हाताला पापड काढत असताना वाफ लागत असेल तर गॅस बंद केला तरीही चालेल, पण नंतर जेव्हा दुसरे पापड आपण टाकतो तेव्हा मात्र पाणी छान गरम होऊ द्यायचं. बघा याच्या कळाच अशा मोकळ्या झालेल्या आहेत. आता उलथनं घ्यायचं अशा पद्धतीने किंवा एखादा चमचा घेतला तरीही चालेल. बघा अशा पद्धतीने आणि थोडं वर उचललं पापडाला की तुम्ही अगदी सहज हा पापड हाताने काढून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने सहज हा पापड वेगळा होतो आहे ना, अगदी सोपी ट्रिक. तर बघा आता ताटावर आपल्याला उलटा करून हा पापड वाळत घालायचा आहे. तुम्ही फॅनखाली घरातही वाळत घालून घेऊ शकता किंवा उन्हामध्येही वाळत घालून घेऊ शकता. तर बघा आता तुम्हाला दुसराही पापड काढून घेणं दाखवते. बघा अशा पद्धतीने हाताला वाफ लागत होती त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आता हाही पापड बघा अगदी सहज आपला निघालेला आहे आणि आता राहिलेले आहेत ते सुद्धा काढते. आता परत एकदा हाताला जर वाफ लागत असेल तर गॅस आपण जो बंद केलेला आहे तो नंतर आपण जेव्हा दुसरे पापड टाकतो तेव्हा पाणी उकळवून घ्यायचं आणि नंतर पापड टाकायचे. बघा हे पापड माझे तयार झालेले आहेत 7ही पापड आणि बघा एकही पापड तुटलेला नाही. आता मी असे सर्व पापड तयार करून घेते आणि सुकल्यावर तुम्हाला दाखवते. हे उन्हात वाळत घालते मी. तर बघा आता इथे मी एकाच दिवसाचं ऊन दिलेलं आहे या पापडांना आणि छान असे माझे पापड वाळलेले आहेत आणि एका वाटीमध्ये माझे 30 पापड तयार झालेले आहेत. आणि आपण जे या पापडमध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची वापरली त्यामुळे बघा रंग काय छान आलेला आहे आपल्या पापडांना. तर आता दुसराही पापड तुम्हाला दाखवते. बघा काय छान तयार झालेला आहे आपला पापड. तर अशा पद्धतीने हे वाफेवरचे पापड आपण तयार केलेले आहेत. अगदी झटपट असे कुणीही करू शकेल इतके करायला सोपी असे हे पापड आहेत. आता आपण पापड तळून सुद्धा घेणार आहोत. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये पापड तुम्हाला तळून दाखवते. तर पापड टाकलेला आहे आणि छान बघा किती फुलल्या जात आहे आपला पापड. तर बघा इथे छान असा फुलतो बरं का हा पापड आणि खायलासुद्धा तितकाच छान लागतो. तर आता हा पापड आपला तळून झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा पापडसुद्धा तुम्हाला तळून दाखवते. अगदी जे नवशिके असतील ते सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे पापड तयार करतील. तर फक्त इथे कापड जो आपण बांधतो तो व्यवस्थित बांधायचा आणि कॉटनचाच कापड घ्यायचा. कापड गॅसवर यायला नको हे सुद्धा एक दक्षता घ्यायला पाहिजे. तर बघा आता इथे आपले पापड तयार करून झालेले आहेत. आता एक पापड तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते बघा. आणि पापड आपला जो तयार केलेला आहे आपण, तर बघा काय छान दिसत आहे. आणि हे जे पापड आहेत ते अजिबातही तेलकट होत नाही. पापडची साईजसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. अगदी दुप्पट असा हा पापड आपला फुलल्या गेलेला आहे. आणि अगदी तुम्ही वेळेवर सुद्धा हे पापड तयार करून वर्षभर असे साठवून ठेवण्यासाठी तयार करून ठेवू शकता. म्हणजे ऐन वेळेवर तुम्ही हे पापड तळून मुलांना देऊ शकता. बघा, अशा पद्धतीने हे आपली तांदूळाचे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छानशा एखाद्या रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.